नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आजचा विषय थोडा इंटरेस्टिंग आहे आणि आपल्या रोजच्या जीवनाशी निगडीत आहे. विषय आहे बॅलन्स तपासण्यासाठीच्या 5 सोप्या टेस्ट. हो, तुम्ही म्हणाल आपण तर चालतोय, उठतोय, फिरतोय, बसतोय, परंतु मग मित्रांनो आपलं वय किती झालंय हे आकड्यांनी सांगता येतं, पण आपण किती मजबूत आहोत, आपला तोल सांभाळायची क्षमता किती मजबूत आहे हे आपल्या हालचाली सांगतात. आज मी तुम्हाला 5 अशा सोप्या घरच्या घरी लगेच करता येण्यासारख्या चाचण्या सांगणार आहे, टेस्ट सांगणार आहे, ज्या तुम्ही तातडीने घरच्या घरी करू शकता आणि त्यातून आपल्याला कळेल की आपलं शरीर हे किती संतुलित आहे, किती सजग आहे आणि किती सशक्त आहे. कारण वय वाढतं हे तर निसर्गाचं काम आहे, पण पायाखालची जमीन हलायला लागली, हातपायावरचं नियंत्रण सुटायला लागलं आणि आपल्याला पडण्याचा धोका वाटू लागला की मग आपलं काय म्हणता येईल, मनोधैर्याचंही खच्चीकरण होतं, आपलं बाहेर जाणं, हिंडणं, फिरणं कमी होतं आणि आपण शरीराकडे किती दुर्लक्ष केलं आहे हे पण यातनं लक्षात येतं. चला तर मग आपण आपल्या शरीराशी एक सत्य बोलूया आणि विचारूया, अरे माझ्या बॅलन्सा कसा आहेस रे तू? <laughs> पहिली सोपी टेस्ट आहे वन लेग स्टँड टेस्ट असं तिला म्हणतात. ही अतिशय सोपी चाचणी आहे. एका पायावर उभं राहून आपण किती वेळ संतुलित राहू शकतो हे तपासायचं. या चाचणीमध्ये काय होतं, 3 महत्त्वाचे शारीरिक भाग आपले काम करतात. पहिला आहे प्रोपिओसेप्शन, म्हणजे आपल्या शरीराच्या अवयवांचा हालचालींविषयी मेंदूला मिळणारी माहिती. उदाहरणार्थ डोळे बंद असतानाही आपल्याला कळतं की हात वर आहे की खाली, याला प्रोपिओसेप्शन असं म्हणतात शास्त्रीय भाषेत. वन लेग स्टँड करताना आपलं शरीर आणि मेंदू एकमेकांशी संवाद साधत असतात. आपण डगमगत आहोत का, पायाला वजन योग्य वाटतंय का, अशा सगळ्या गोष्टी तिच्यात टेस्ट केल्या जातात. त्याचबरोबर अजून काय टेस्ट होतं, तर आपल्या कानातली वेस्टिब्युलर सिस्टीम नावाची एक यंत्रणा असते, त्याला आपण कानातलं एक बॅलन्स सेंटर असंही म्हणतो. तर त्याचा पण आपण क्षमता या चाचणीच्याद्वारे टेस्ट करतो. ही जी वेस्टिब्युलर सिस्टीम आहे ती आपल्या डोक्याच्या हालचाली आणि गुरुत्वाकर्षणाचा अंदाज घेऊन चालते. जर डोकं किंचित पुढे झुकलं तर ते लगेच मेंदूला सिग्नल देतं आणि शरीर म्हणजे इतर बॉडी किंवा पायामार्फत आपला समतोल राखला जातो. बघा आपलं शरीर निसर्गाने कसं घडवलं आहे.
तिसरा आहे मसल स्ट्रेंथ आणि जॉईंट स्टॅबिलिटी. एक पाय वर केल्यावर संपूर्ण वजन दुसऱ्या पायावर येतं, त्यामुळे पायाच्या स्नायूंना आणि गुडघा, टाचांच्या सांध्यांना ते बळ देण्याची गरज असते आणि जर स्नायूमध्ये ताकद कमी असेल तर लगेच डगमगायला होतं. या टेस्टमध्ये काय होतं, आपण एका पायावर उभं राहताच शरीराची सगळी यंत्रणा एकत्र एकजिनसीपणे काम करायला सुरुवात करते. पायाच्या तळव्याखालची नस, ज्याला नर्व एंडिंग जसं म्हणतात, ती मेंदूला कळवत असते वजन योग्य आहे का. जर आपण डगमगलो तर शरीर लगेचच दुसऱ्या पायाने सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करते. याचं निरीक्षण करत आपणच आपला बॅलन्स चांगला आहे की नाही हे आपण समजू शकतो. याचा क्रायटेरिया काय आहे, म्हणजे इव्हॅल्युएशन कसं केलं जातं की ह्या टेस्टमध्ये आपण पास झालो का नापास. जर आपण असं एका पायावरती 10 सेकंद किंवा त्याहून अधिक वेळ उभं राहू शकलो तर आपला बॅलन्स हा उत्तम आहे असं आपण समजू शकतो. 5 ते 10 सेकंद तर आपण ठीकठाक बॅलन्स आहे असं म्हणू शकतो आणि जर का 5 सेकंदाच्या आत आपल्याला पाय खाली ठेवावा लागला तर आपल्याला बॅलन्स सुधारण्याची गरज आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी हे का महत्त्वाचं आहे, तर वाढत्या वयात प्रोप्रिओसेप्शन आणि स्नायूंची ताकद कमी होते, त्यामुळे डगमगण्याचा धोका वाढतो आणि मुख्य म्हणजे पडण्याची शक्यता वाढते. आता पडणं हे आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की या वयात पडलं तर काय काय पुढे डोक्याला ताप होतात. म्हणून ही टेस्ट पडण्यापूर्वीचा इशारा देणारी आहे असंच मेडिकल जगतामध्ये समजलं जातं आणि एक प्रकारची ही एक अर्ली वॉर्निंग सिस्टीम आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ पाहून झाला की ही टेस्ट पटकन तुम्ही करू शकता. विठोबा काका वय 72, एक पाय वर करून उभे राहतात, 4 सेकंदातच त्यांचा पाय खाली टेकवायला लागतो. याचा अर्थ त्यांच्या पायांच्या स्नायूमध्ये ताकद कमी झाली आहे, त्यांचं कदाचित जे बॅलन्स सेंटर आहे वेस्टिब्युलरचं ते संतुलन केंद्र कमजोर झालं आहे आणि त्यांना नियमित चालणं, योगासनं किंवा ताईचीसारखे हलक्या हालचालींचे व्यायाम सुरू करणं गरजेचं आहे. मित्रांनो, दुसरी टेस्ट आहे टँडम वॉक टेस्ट किंवा याला आपण रॅम्प वॉक टेस्ट असेही म्हणतो. रॅम्पवरती जशा मॉडेल चालतात त्या पद्धतीने चालायचं आहे आज आपल्याला एकाच सरळ रेषेत. मग तुम्ही जमिनीवरती एखादी कल्पित रेष समजा किंवा एखादी खडूने किंवा ह्याने एक रेष आखा किंवा दोरी तुम्ही अशी सोडू शकता एका सरळ रेषेमध्ये आणि एक पाय दुसऱ्याच्या अगदी पुढे ठेवत चालायचं, याला म्हणतात टँडम वॉक. जणू काही आपण दोरीवर चालतोय तसं प्रत्येक पावलाची टाच आणि मागच्या पायाच्या बोटांशी जुळलेली असावी. म्हणजे पायाला पाय लावूनच चालायचं एकाच सरळ रेषेत. शास्त्रीय दृष्टिकोनाने यात काय तपासलं जातं, तर ही टेस्ट शरीराच्या अनेक भागांमधील समन्वय तपासते. पहिलं आहे हालचालीमधील समन्वय, ज्याला मोटर कोऑर्डिनेशन असं म्हणतात. आपल्या मेंदूतील सेरेबेलम हा भाग आपल्या हालचालींचं नियंत्रण करतो आणि ही अशी टँडम वॉक करताना मेंदूला सतत माहिती पाठवावी लागते. उजवा पाय पुढे पण सरळ, डाव्या पायातही तितकंच अंतर ठेवायचं इत्यादी. दुसरं आहे याच्यातलं पोश्चरल स्टॅबिलिटी, म्हणजे शरीराचा समतोल राखण्याची क्षमता. चालताना शरीर पुढे झुकू नये, डगमगू नये म्हणून कंबर, गुडघे आणि मानेचा समतोल आवश्यक असतो. जर हा समतोल चुकला तर लगेचच पाय त्या रेषेच्या बाजूला पडतो. तिसरं आहे व्हिजन, वेस्टिब्युलर आणि प्रोप्रिओसेप्शन. या ज्या तीन आपण प्रणाली आधी पाहिल्या, या सगळ्यांचं एकत्रितरित्या सहकार्य कसं आहे हे या टेस्टमधनं कळतं. डोळे सरळ रेषा पाहतात. कानातील संतुलन यंत्रणा जी वेस्टिब्युलर सिस्टीम आहे ती डोक्याच्या स्थितीचा अंदाज घेते. प्रोप्रिओसेप्शन पायाची स्थिती मेंदूपर्यंत पोचवते. ही तिघं एकत्र काम करत नाही, म्हणजे असं जेव्हा घडेल की हे तिघं एकत्र काम करत नाही आहे, तेव्हा टँडम वॉक करताना व्यक्ती लगेचच डगमगतो किंवा त्याचा तोल जातो. तर चाचणी कशी करायची परत एकदा सांगतो. घरात एखाद्या सरळ रेषेवर टाईलच्या रेष असेल, दोरी असेल, टेप लावलेली रेषा असेल, उभे राहा. एक पाय दुसऱ्याच्या अगदी समोर ठेवा आणि अशी 10 सरळ पावलं चालून दाखवा. हात अशा वेळी कमरेवर ठेवा किंवा बाजूला असू द्या, पण कोणताही भिंतीचा, काठीचा कसलाही आधार घेऊ नका. याचं कसं काय मोजमाप करतात, व्हॅल्युएशनचा क्रायटेरिया काय आहे? 10 पावलं तुम्ही सरळ चाललात न डगमगता तर बॅलन्स उत्तम आहे. डगमगत चालतात, पाय बाजूला पडतो तर बॅलन्स कमी आहे. आणि चालताना थांबलात किंवा आधार जर घेतला तर आपल्या या समन्वयात अडचण आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही चाचणी महत्त्वाची का? तर वय वाढलं की चालताना असंतुलन येऊ शकतं आणि पडण्याचा धोका वाढतो. विशेषतः पार्किन्सन, न्यूरोपॅथी किंवा स्ट्रोक नंतरच्या अवस्थेत ही चाचणी अत्यंत उपयुक्त ठरते. त्यामुळे ही चाचणी गती आणि संतुलन यांच्यातलं जे अविभाज्य नातं आहे ते उघड करते. शरद आजोबा, त्यांचं वय 70, टँडम वॉक करताना 5व्या पावलानंतर बाजूला थोडे डगमगतात. याचा अर्थ त्यांच्या पायातील समन्वय कमी झाला आहे. कदाचित मेंदूतील सेरेबेलम किंवा पायातील नर्व सिग्नलिंग्ज मंद आहेत. नियमित चालणं, संतुलन सुधारण्यासाठीचे एक्झरसाइजेस आणि डॉक्टरांचा सल्ला अशा परिस्थितीत त्यांनी घ्यायला हवा. जर कोणाला चाचणी दरम्यान चक्कर आली, डोळ्यापुढे अंधार आला तर त्वरित थांबावं आणि वैद्यकीय सल्ला घ्यावा. ही सोपी टेस्ट आहे आणि घरातले कोणी व्यक्ती आजूबाजूला असू द्यावी, एकट्याने या टेस्ट करू नयेत.
पुढची टेस्ट आहे फूट टॅपिंग टेस्ट. याला फूट टॅपिंग स्पीड टेस्ट असे म्हणतात. आपण याच्यात काय करायचं असतं तर एका खुर्चीत सरळ बसायचं आणि एका पायाने जमिनीवर 10 सेकंदात किती वेळा टॅप म्हणजे आपटता येतोय आपल्याला पाय हे मोजायचं आणि दुसरा पाय आपण जमिनीला स्पर्श केलेला असावा आणि दोन्ही हात मांडीवर असावेत या चित्रात दाखवल्याप्रमाणे. याच्यामध्ये यातनं काय कळतं आपल्याला, तर ही चाचणी मुख्यतः काय तपासतं तर आपलं मोटर स्पीड आणि नर्वस सिस्टीमची हेल्थ. बघा, नर्वस सिस्टीम जी आपल्या अख्खं शरीर जे चालतं त्याचं एक काय म्हणता येईल केंद्रीय संस्था आहे नर्वस सिस्टीम आणि तिची हेल्थ तपासायची किती सोपी टेस्ट आहे. तर मोटर न्यूरॉन्स म्हणजे मेंदू आणि स्नायूंमध्ये सिग्नल पोहोचवणाऱ्या नसा किती चपळ आहेत हे तपासलं जातं. टॅपिंगचा स्पीड जितका जलद तितकी आपली मोटर स्पीड आणि प्रतिक्रिया क्षमता चांगली समजली जाते. न्यूरोमस्क्युलर कॉर्डिनेशन, स्नायू मेंदूंचा समन्वय. पाय चालवतो मेंदू पण नियंत्रण पायातील स्नायूंना असतं. या चाचणीत दोघं किती चांगल्या ट्यूनमध्ये आहेत किंवा कॉर्डिनेशन त्यांचं किती चांगलं आहे हे लक्षात येतं. तळपायातील किंवा पायाच्या खालच्या भागाची चपळता किती आहे हे पण यातनं लक्षात येतं. पायाचे बोट, घोटा, मांडीतील स्नायू समन्वयाने काम करत असतात. डगमगणं, मंद टॅपिंग किंवा मध्येच थांबणं हे स्नायूच्या कमजोरीचं निदर्शक असतात. तर ही टेस्ट कशी करायची परत एकदा सांगतो. एका खुर्चीत बसा, दोन्ही पाय जमिनीवर ठेवा, एक पाय उजवा किंवा डावा थोडासा वर उचलून टाच न हलवता फक्त पायाची बोटं जमिनीवर द्रुतगतीने आपटायची. 10 सेकंदाचा टायमर लावून मोजा किती वेळा आपण टॅप करतोय. तर याचे रिझल्ट कसे तपासायचे? जर आपण समजा 60 ते 70 या वयात असू तर हे टॅपिंगचा स्कोअर 10 सेकंदात 20 पेक्षा अधिक पाहिजे, 20 किंवा 20 पेक्षा अधिक. आपलं वय जर 70 ते 80च्या दरम्यान असेल तर हाच 10 सेकंदातला टॅपिंगचा स्कोअर हा 15 ते 20 याच्या दरम्यान असावा आदर्श परिस्थितीमध्ये. ज्यांचं वय 80पेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी टॅपिंगचा स्कोअर हा 12 ते 15 असलेला चालतो. 12पेक्षा जर कमी असेल कोणत्याही वयाच्या माणसामध्ये 60पासून 80पर्यंत तर चेतासंस्था म्हणजे नर्वस सिस्टीम आणि स्नायूमध्ये कमजोरीची शक्यता असते. ज्येष्ठांसाठी का महत्त्वाची ही चाचणी? तर ही चाचणी पायाच्या चपळतेचा आरसा आहे. ज्येष्ठ व्यक्तीला चालताना ठेचकाळणं, अचानक थांबताना अडचण येणं किंवा पाय नीट न उचलता ओढत चालणं हे सगळं याच चाचणीतनं लक्षात येतं. पार्किन्सन्स डिसीज, पेरिफेरल न्यूरोपॅथी किंवा ब्रेन स्ट्रोक झालेल्यांसाठी ही टेस्ट महत्त्वाची ठरते. मीनाताई वय 76 टॅपिंग करताना 10 सेकंदात केवळ 9 वेळा पाय आपटतात. याचा काय अर्थ होतो की त्यांच्या पायातली चपळता कमी झालेली आहे, मेंदू ते पाय या सिग्नलमध्ये उशीर होतोय, पडण्याचा धोका वाढू शकतो. त्यामुळे नियमित बॅलन्स ट्रेनिंग, फिजिओथेरपी आणि योग्य आहार त्यांच्यासाठी गरजेचा आहे. जर टॅपिंग करताना पाय थरथरत असेल, वेग अनियमित असेल किंवा थकवा लगेच जाणवत असेल तर तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
शेवटची टेस्ट आहे रिॲक्शन टाईम टेस्ट. शेवटची नाही, चौथी टेस्ट आहे रिॲक्शन टाईम टेस्ट. ही चाचणी शरीर आणि मेंदू यांच्यातील संपर्क गती तपासते. यामध्ये एखादी क्रिया अचानक समोर आली की आपण किती वेळात प्रतिसाद म्हणजे रिॲक्शन देतोय हे मोजलं जातं. ही चाचणी कशी करतात? अगदी सोपी आहे. घरच्या घरी आपण हा प्रयोग करू शकतो. स्केल किंवा दांडी पकडण्याचा प्रयोग, ज्याला रुलर ड्रॉप टेस्ट असे म्हणतात. एखादी व्यक्ती 30 सेंटीमीटरची स्केल किंवा दांडी सरळ उभी ठेवते. तुम्ही ती स्केल पकडण्यासाठी दोन्ही हात पुढे ठेवता. ती व्यक्ती अचानक स्केल सोडते आणि तुम्ही ती कुठे पकडता हे पाहायचं. स्केलवरची मोजमापं पाहून रिॲक्शन टाईमचा अंदाज काढता येतो. म्हणजे सोपं आहे. एका व्यक्तीची तुम्हाला मदत लागेल. तुम्ही दोन्ही हात असे पुढे करा, ती व्यक्ती वरती ते स्केल धरेल आणि तुम्हाला काही कल्पना देता ती स्केल सोडेल आणि ती सोडल्याबरोबर तुम्ही पकडायची. तर तुम्ही जितक्या वरती ती पकडाल तेवढं तुमचा रिॲक्शन टाईम चांगला आहे आणि जितक्या खाली पकडाल, म्हणजे पट्टीचा जास्तीत जास्त भाग वर असताना तुम्ही ती जर पकडली तर रिॲक्शन टाईम चांगला आहे आणि पट्टीचा जास्तीत जास्त भाग तुमच्या हाताच्या खाली गेलेला असताना तुम्ही पकडली तर तुमचा रिॲक्शन टाईम थोडा स्लो आहे, हे यातनं कळतं. याचं सायंटिफिक बेसिस काय आहे? तर आपला न्यूरल प्रोसेसिंग टाईम ही चेक करते ही टेस्ट. मेंदूला मिळालेली दृश्य माहिती म्हणजे व्हिज्युअल इनपुट, म्हणजे आपण डोळ्यांनी पाहिलं स्केल सुटलेली आहे, मेंदू त्यावर विचार करतो, स्नायूंना आदेश देतो आणि मग हात ती स्केल पकडण्यासाठी हलतो. ही साखळी जितक्या झपाट्याने पूर्ण होते तितका आपला रिॲक्शन टाईम हा चांगला. मोटर रिस्पॉन्स टाईम पण चेक केला जातो. सिग्नल मेंदूपासून पाय किंवा हातापर्यंत पोहोचतो त्यावेळेला म्हणतात मोटर रिस्पॉन्स टाईम. वय वाढत चाललं की यातील वेग हळूहळू कमी होतो. रिझल्ट कसे असतात? साधारण 20 ते 40 वर्ष रिॲक्शन म्हणजे दांडीवरती पकडलेलं अंतर 15 ते 18 सेंटीमीटर, 40 ते 60 वर्षासाठी 18 ते 23 सेंटीमीटर आणि 60हून अधिक वयाच्या लोकांसाठी 23 ते 28 सेंटीमीटर. 28 सेंटीमीटरपेक्षा जास्त असेल दांडीवर पकडलेलं अंतर तर हा मंद प्रतिसाद गणला जातो आणि चेतासंस्था किंवा नर्वस सिस्टीम ही आपली धीमी होत असल्याचे संकेत आहेत. तर यातलं मोजमाप जे आहे सेंटीमीटरमधलं ते स्केल किती अंतराने खाली गेल्यावर पकडली गेली आहे हे आहे. ज्येष्ठांसाठी का उपयुक्त आहे ही टेस्ट? तर वय वाढल्यावर मेंदूचे आदेश शरीरात उशिरा पोहोचू लागतात. यामुळे अचानक चक्कर आल्यावर पाय पुढे टाकता येत नाही किंवा पडण्याची शक्यता वाढते. ही चाचणी लवकर ओळख करून देते की मेंदू शरीर सिग्नलिंग किती कार्यक्षम आहे किंवा त्यांच्यातलं कोऑर्डिनेशन किती स्ट्रॉंग आहे. रघुनाथ काका, वय वर्ष 75, त्यांनी ती स्केल आहे 30 सेंटीमीटरपेक्षा जास्त अंतराने खाली गेल्यावर पकडतात. याचा अर्थ त्यांचा प्रतिसाद देण्याचा वेळ वाढला आहे, मेंदूपासून हातापर्यंत सिग्नल पोहोचण्यास उशीर होतोय आणि यामुळे रस्त्यावर अचानक समजा वाहन आलं तर त्यांना लगेच बाजूला होणं कठीण होऊ शकतं. हे एक उदाहरण आहे की या टेस्टच्या रिझल्टच्या निकषानुसार आपल्याला प्रॅक्टिकल जीवनात काय त्रास होऊ शकतो.
हे चाचणी सुधारायची का? तर होय. म्हणजे आपण कशी सुधारू शकतो ही चाचणी? तर बुद्धीला चालना देणारे गेम्स जसे की लुडो असेल, सुडोकू असेल, कार्ड्स असेल, हे आपण खेळू शकतो, जेणेकरून आपला ब्रेन हा स्टिम्युलेटेड राहील आणि बुद्धीला चालना मिळत राहील. दुसरं आहे ध्यान, प्राणायाम, ज्यात मेंदू आपला शांत राहतो आणि आपला रिस्पॉन्स टाईम किंवा प्रतिक्रिया सुधारू शकते. शारीरिक हालचाल जी स्नायूंना आपल्या कार्यक्षम ठेवते, सजग ठेवते. जर प्रतिसाद वेळ सतत खूप जास्त लागत असेल तर आपल्या मेंदूच्या आरोग्याची तपासणी करणं गरजेचं असतं, कारण कधीकधी हेच लक्षण असू शकतं की आपल्याला पुढे पार्किन्सन्स किंवा डिमेन्शियासारख्या रोगांना तोंड द्यावं लागू शकतं. शेवटची आणि पाचवी टेस्ट आहे सिट टू स्टँड टेस्ट. ही पण सोपी टेस्ट आहे. एका साध्या खुर्चीतून हातांचा आधार न घेता उभं राहणं आणि परत बसणं, हे 30 सेकंदात किती वेळा करता येतं ही मोजणारी जी चाचणी आहे सिट टू स्टँड टेस्ट. कशी करतात ही चाचणी? तर एका समतल पृष्ठभागावर ठेवलेल्या खुर्चीत बसा. साधारण त्या 40-45 सेंटीमीटरची उंची असली पाहिजे, आपली जी डायनिंगची खुर्ची असते तशी, आणि तिला हात नसले पाहिजेत, बिना हाताची खुर्ची असली तर उत्तम. आपले दोन्ही हात छातीवर क्रॉस करून ठेवा आणि टायमर सुरू करा 30 सेकंदाचा, आणि शक्य तितक्या वेळा खुर्चीतून उभं राहा आणि परत बसा. पूर्ण बसायचं खुर्चीत, परत उभं राहायचं, पूर्ण उभं राहायचं, अर्धवट काहीच करायचं नाही आणि त्यात कोणत्याही हातांचा वापर करायचा नाही बॅलन्ससाठी. याचं सायंटिफिक बेसिस काय आहे? तर ही चाचणी तपासते आपली लोअर बॉडी स्ट्रेंथ, तर खालच्या शरीर भागाची ताकद, पायांचे स्नायू, गुडघे, कंबर या टेस्टमध्ये वापरली जाते आणि स्नायूंची ताकद किती आहे हे बसणं आणि उठण्यातनं समजतं. बॅलन्स आणि कोऑर्डिनेशन, संतुलन व समन्वय. उभं होताना शरीर थोडं पुढं झुकतं, ही हालचाल नियंत्रणात ठेवणं महत्त्वाचं असतं. जर संतुलन बिघडलं तर उभं राहणं कठीण होतं. मसल एन्ड्युरन्स म्हणजे स्नायूंची सहनशक्ती. एका मिनिटात किंवा 30 सेकंदात किती वेळा बसता उठता येतं यावरून सहनशक्ती कळते. याचं इव्हॅल्युएशन कसं करतात? जर वय वर्ष आपलं 60 ते 64 असेल तर आपण 30 सेकंदात कमीत कमी 12 ते 17 वेळा असं सिट अँड स्टँड उठबस करू शकतो. 65 ते 69 असेल तर 11 ते 16 वेळा, 70 ते 74 वर्ष असेल तर 10 ते 15 वेळा आणि 75 ते 79 वर्ष वय असेल तर 9 ते 14 वेळा आणि 80 ते 84 वर्ष जर वय असेल आपलं तर आपण हा स्कोअर 8 ते 13 असा आदर्श राहू शकतो. 8पेक्षा कमी असेल तर ताकद कमी आणि पुढे धोका संभवू शकतो. ज्येष्ठांसाठी का महत्त्वाचं आहे? तर ही चाचणी स्वतंत्र जगण्याची क्षमता दर्शवते, म्हणजे फंक्शनल इंडिपेंडन्स. कुणाचाही आधार न घेता आपले डेली रुटीन आपण पार पाडू शकतो का हे तपासण्यासाठी ही टेस्ट महत्त्वाची आहे. खुर्चीवरून उठता न येणं म्हणजे स्नायू क्षीण झालेत, त्यामुळे पडण्याची शक्यता वाढते. रोजच्या जीवनात बाथरूममध्ये, पलंगावरून उठताना, पायऱ्यांवर ही ताकद फार महत्त्वाची असते. सुनंदाताई 30 सेकंदात फक्त 6 वेळाच बसून उठू शकल्या. याचा अर्थ त्यांचा लोअर बॉडी विकनेस आहे. त्या एकट्याने पायऱ्यावरून चालणं किंवा घाईनं उठणं यामध्ये अपघात होण्याची शक्यता आहे. त्यांना फिजिओथेरपी, प्रोटीनयुक्त आहार आणि स्नायू बळकट करणारे व्यायाम करणं गरजेचं आहे. सुधारण्यासाठी त्यांनी काय करावं तर चेअर स्क्वॅट्स, म्हणजे जे पूर्ण आपण उठाबशा जे असतात तशा करता येणं शक्य नसेल तर चेअर स्क्वॅट्स कराव्यात, म्हणजे हळूहळू उठणे बसणे खुर्चीवरनंच. तायची असेल, योगासनं असेल, हे संतुलन सुधारण्यासाठी उपयुक्त आहेत. प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी युक्त आहार घेणं गरजेचं आहे आणि फिजिओथेरपिस्ट किंवा तज्ज्ञांचा सल्ला आणि त्यांचं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे. जर चाचणी दरम्यान चक्कर आली, गुडघ्यात वेदना वाटल्या किंवा खूप थकवा जाणवला तर थांबावे आणि डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. जर या टेस्टमध्ये अडचण वाटत असेल तर आधी म्हटल्याप्रमाणे आपण आपल्या डॉक्टरांचा किंवा फिजिओथेरपिस्टचा सल्ला घ्यावा. जे लोक नियमित योग करतात, तायचीसारखे व्यायाम करतात, बॅलन्स एक्झरसाइजेस किंवा डेली वॉकिंग जे करतात त्यांचा बॅलन्स हा उत्तम असतो. त्यामुळे ज्या लोकांना या टेस्टमध्ये काय म्हणता येईल अपयश येत असेल तर त्यांनी या गोष्टी त्वरित चालू कराव्यात डॉक्टरांच्या सल्ल्यासह. शरीर आपलं हे पडत नाही तेव्हा आपला आत्मविश्वास उभा असतो. लक्षात घ्या, <laughs> शरीर जेव्हा बॅलन्स राखून असतं तेव्हा आपला आत्मविश्वासही उभा असतो. पण एकदा का बॅलन्स गेला की आपली चाल, आपली मस्ती आणि आपलं स्वातंत्र्य सगळंच डगमगायला लागतं. म्हणून या 5 साध्या चाचण्या आहेत, त्या एक आरसा आहे, ते आपल्याला दाखवतो की आपण अजून किती सजग आहोत, सशक्त आहोत. आपण ज्येष्ठ झालो आहोत, जुने नाही, अजून खूप प्रवास बाकी आहे. तो प्रवास मजबूत पायावरच होतो. त्यामुळे आपण ऐका, आपल्या शरीराशी एक करार करूया, रोज थोडं थोडं चालूया, थोडा सराव करूया आणि हा आपला बॅलन्स फक्त शरीरासाठी नाही तर मनातही ठेवूया. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि आपण जर या चॅनलवर नवीन असाल गोल्ड एज ज्ञानवर तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच एका रंजक आणि माहितीपूर्ण विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.